प्रिय मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल आणि मंगळवार आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये अत्यंत प्रेरणादायी असं वाचन दिलेलं आहे की जे मानवी जीवनाला खूप पोषक आहे आणि त्याप्रमाणे जर आपण जगलं तर आपण सगळे भारतीय लोक आनंदित होतील आणि नेहमी सुखी राहतील. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की प्रेषितांच्या काळामध्ये सगळे लोक जे ख्रिस्ती झालेले होते ते सगळे आपल्याकडल्या सगळ्या वस्तू किंवा आपली सगळी प्रॉपर्टी सगळं विकून ते आणून प्रेषितांच्या पायावरती ठेवीत आणि त्यानंतर ते प्रेषित सगळ्यांना ते वाटून देत, म्हणजे सगळे काही समान होते आणि अशा प्रकारे सगळ्यांना आनंदी आणि सुखी ठेवण्यासाठी आणि आम्ही एक आहोत आणि एकच राहणार ह्या पद्धतीने ते निश्चयी बनलेले होते. आणि प्रिय मित्रांनो, अशा प्रकारचा समाज विशेषतः काही वर्षापूर्वी आम्ही जेव्हा इस्रायलमध्ये गेलो होतो तेव्हा इस्रायलमध्ये आम्हाला दोनशे सत्तर किबूत सापडले. त्या किबूतमध्ये अशा प्रकारे लोक एकत्र राहतात. मग कोणी कोणतंही काम करू, सगळ्यांना पगार सारखाच. आणि विशेषतः एखादा इंजिनियर असेल आणि एखादा माणूस जर कुक असेल तर त्याला देखील सारखाच पगार दिला जातो आणि सगळ्यांना सन्मानाने वागवले जाते. हो माझ्या प्रिय बंधूंनो, अशा प्रकारचा समाज आपल्या ह्या ख्रिस्ती जगामध्ये असणं किती आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर आपल्या भारतामध्ये जर अशा प्रकारचा समाज असला तर अशा प्रकारची विसंगती, गरीब आणि श्रीमंत, काळा आणि गोरा, स्त्री आणि पुरुष अशा प्रकारचा समाज दिसणार नाही. आणि म्हणून विशेषतः त्या ठिकाणी आमचे एक मित्र होते, तो स्वतः कुक होता, परंतु त्याची पत्नी ही इंजिनियर होती आणि त्या ठिकाणी खूप मोठं काम करत होती, पण दोघांना पगार सारखाच. म्हणजे अशा प्रकारे समाजामध्ये ही जी विषमता आहे ती विषमता नष्ट होऊ शकते आणि प्रत्येक माणूस सन्मानाने जगू शकतो आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणे आवश्यक आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज सुद्धा आपण जी मिशन मित्र मंडळ सुरू केलेली होती ती ह्याच उद्देशाने, आणि ही मिशन मित्र मंडळ जाऊन मिशनमध्ये काम करायची, त्यांना आपलं करून घ्यायचं आणि विशेषतः आपल्यासारखी त्यांनी चांगली चांगली त्या ठिकाणी देवळं उभारली आणि समाजातील लोक तिथे एकत्र जमू लागले. सगळ्यांना विशेषतः जे गरीब होते, गरीब विद्यार्थी होते, त्यांना देखील त्यांनी मदत करून शिक्षणामध्ये पुढे कसं आणावं ह्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केले. म्हणजे माझ्या प्रिय बंधूंनो, हा एक चांगला उत्कृष्ट असा प्रकल्प होता, परंतु काही काळा हा समजला नाही आणि त्यांनी येऊन इथे तो बंद केला आणि त्यामुळे किती त्रास ह्या समाजाला झाला. आणि त्यानंतर जे पदाधिकारी होते ते देखील निरुत्साही झालेच. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आपण समाजाला मागे खेचतो, आपण समाज पुढे नेत नाही ह्याची प्रचिती होते. म्हणून आज परमेश्वराकडे अशी प्रार्थना करूया की अशा प्रकारची मिशन मित्र मंडळं आपल्याकडे सुरू असावीत आणि त्याद्वारे गोरगरीब दीन दुबळ्यांच्या जीवनामध्ये आपण खूप वाढ करावी ह्यासाठी प्रार्थना करूया.